छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास यांची भेट झाली एखादी तारीख सांगा. त्या दोघांची कुठं भेट झाली ते ठिकाण सांगा. विनाकारण नेहमी सांगितलं जातं खोट्या लोकांकडून, खोटारडी माणसं इतिहास खोट्या पद्धतीनं मांडतात की छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु रामदास. अरे कुणी ठरवलं, कुणी सांगितलं? छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु हे राष्ट्रमाता जिजाऊ आहेत, पण तुम्हाला रामदास का घुसडावा लागतो? त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. कारण तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं जे महान कर्तृत्व आहे ते मान्य करायचं नाही. रामदासी बैठकांमधून सांगितलं जातं शिवाजी महाराज आणि रामदास हे गुरु आहेत म्हणून. तसे फोटो सुद्धा सगळीकडं जे इतिहासामध्ये कुठेही संदर्भ नाही ते जाणीवपूर्वक पसरवले जातात. काही तथाकथित मनुवादी इतिहासकार आहेत त्यांनी खोट्या पद्धतीने इतिहास मांडला. काही तथाकथित लेखक आहेत ज्यांनी छत्रपती शिवरायांचीच बदनामी केली, बाकीचं तर काय घेऊन बसलंय. मग ही सगळी माणसं कोण आहेत? ही एका RSS नावाच्या संघवादी विचारसरणीची लोक आहेत ज्यांना फक्त खोटा इतिहास मांडायचा. त्याचे दोनच उदाहरणं सांगतो. अयोध्येमध्ये राम मंदिर प्राणप्रतिष्ठा झाली, तिथं सुद्धा गोविंदगिरी महाराजांनी शिवाजी महाराजांचे गुरु रामदास म्हणून सांगितलं. ज्यावेळेस महाराष्ट्रातून टीका झाली त्यावेळेस त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं की शिवाजी महाराज ग्रेटच आहेत आणि त्यांचे गुरु वगैरे मी फक्त संदर्भ देण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्यापर्यंत ही खोटी माहिती कोणी पसरवली? कोण आधुनिक जेम्स लेन परत जन्माला घालतोय? राग येणार नाही कुठल्या शिवप्रेमींना? हे सगळं त्या बैठकांमधून, खोट्या इतिहासामधून, चुकीच्या पुस्तकांमधून वर्षानुवर्ष गेल्या ह्या 50-50 वर्षामध्ये पेरण्याचं काम झालंय. दुसरं उदाहरण, काल योगीजी आले होते, युपीचे मुख्यमंत्री, त्यांनी सुद्धा शिवरायांचे गुरु रामदास म्हणून सांगितलं. हे यांच्याच लोकांच्या का तोंडी येतं हे सगळं? याच्या मागे काहीतरी कपट कारस्थान आहे. ते कारस्थान असं आहे की यांना शिवरायांचा महान कर्तृत्व आणि इतिहास या लोकांना मान्य नाही. शिवाजी महाराज ग्रेट होते, आहेत, पण त्यांना ग्रेट कुणी केलं? रामदासांनी. सांगा कुठं भेट झाली? या सगळ्या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. विनंती एवढीच आहे की खोटा इतिहास सांगणाऱ्यांचा आपल्याला वेळीच खरा इतिहास सांगून पुराव्यानिशी ह्या लोकांचा खोटारड्यांचा बाजार उठवावा लागेल. कारण खोटंच खोटं हे मोठं होत असतं आणि खरं कितीही पवित्र असलं तरी ते सांगितलं जात नाही. सध्या तीच परिस्थिती, जाणीवपूर्वक खोटा इतिहास सांगायचा, मांडायचा, दाखवायचा, पुढे घेऊन जायचा. अरे काय चाललंय? बरं, आम्हाला त्याचा राग येणार नाही का? आम्ही त्याच्यावर काही बोलणारच नाही का?
आमच्या संवेदना कधी जागे होणार? तुम्हाला माहिती आहे ना, ते आप्पा धर्माधिकारी त्यांचं जे श्री बैठका होतात तिथून सुद्धा आज कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांचं लोन आहे त्या बैठकांचं. बैठकांमधून खोटा इतिहास शिकवला जातो, सगळ्यांना मान्य आहे. पुस्तकांमधून तरी बऱ्यापैकी पुस्तकं रामदास ग्रेट असतील तर ते ज्यांना ग्रेट वाटतात त्यांनी ते सांगावे. खोटा इतिहास सांगून त्यांना अजून ग्रेट ठरवण्याचा प्रयत्न करू नये. जा शिवथरगडला विचारा बरं, आहे का तुमच्याकडे काही संदर्भ? काही नाही. पण खोटा इतिहास सांगितला जातो, मांडला जातो, आम्ही ते सहन करायचा का? हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. आणि दुसरी गोष्ट, महाराष्ट्र सरकार असेल, इतिहास संशोधक मंडळ असतील, इतिहास संशोधक लोक असतील, हिंमत आहे का कुणाच्या मध्ये की हे खोटा इतिहास आहे आणि ते मांडण्याची? आणि जे जे इतिहासकार सांगतात की होय हा खोटा इतिहास सांगितला जातो, मांडला जातो, वारंवार त्यांनाच त्यांचा इतिहास जो खरा आहे तो सांगताना त्यांना कमीपणा दाखवला जातो. आज परिस्थिती अशी झाली की इतिहास घडला का नाही इथून हे संशय घ्यायला माणसं कमी नाहीत. म्हणून मी मागाशी म्हणलं आधुनिक जेम्स लेन निर्माण केला जातोय, कारण काही इतिहासामध्ये काही घटना, काही गोष्टी ह्या प्लांट केल्यात, जाणीवपूर्वक घुसडण्याचं काम होतंय आणि त्या घुसडल्यामुळं इतिहास चुकीच्या पद्धतीने मांडला जातोय. आम्ही ते सहन करणार नाही. योगी आदित्यनाथ असतील किंवा अजून गोविंदगिरी महाराज असतील किंवा कुठलाही इतिहासकार असेल, आता खूप झालं, लय झालं ह्यांचं. खोटा इतिहास सांगणाऱ्यांचा आम्ही आता निषेध आमच्या ताकदीनं, आमच्या स्टाईलनंच करू. कारण इतिहास ही काय साधी गोष्ट नाही, इतिहासातून प्रेरणा घेऊन पुढे जायचं असतं. जसं ठामपणे सांगतो की जगद्गुरु संत तुकाराम महाराजांची आणि शिवाजी महाराजांची भेट झाली लोहगावला, इतिहास आहे. सांगा ना रामदासांची कुठं झाली? ज्यांची आयुष्यामध्ये कधीच भेट झालेली नाही ते गुरु कसे काय असू शकतात, कसे काय झाले? बरं, हे कुठं तुम्ही त्या ठिकाणी सांगताय? तुम्ही लोकांच्या घरामध्ये जाऊन लोकांचे मेंदू कुरतडताय. आणि तुम्ही हे मान्य करा की तुम्ही शिवाजी महाराजांचा फोटो वापरून तुम्ही लोकांची घरं त्या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी वापरताय. तिथं गुरुत्व आलं कुठून? आणि हे कोण मनुवादी मानसिकतेतून हे सगळं पेरतंय? तर हे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे. महाराष्ट्रातील तमाम मित्रांनो, शिवप्रेमींनो, माता भगिनींनो, एक लक्षात घ्या, शिवरायांचा इतिहास फार कर्तृत्ववान आहे. तो शिवरायांनी स्वतः इतिहास घडवलाय. मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडून इतिहास घडवलाय, कावळ्यांनी नाही घडवला. कावळे फक्त जाणीवपूर्वक इतिहासात घुसखोरी करण्याचं काम करतात आणि काही तथाकथित लोक त्याला खरा इतिहास म्हणून मांडण्याचा प्रयत्न होतोय. हे सगळ्यात मोठा इतिहासाचा अवमान आहे, लक्षात घ्या. दादोजी कोंडदेव कसा घुसडला गेला? एवढंच काय, जेम्स लेननी तर काय सांगितलं, किती मोठी बदनामी केली होती, नाही का आठवत तुम्हाला? आणि आमचे सगळे शिवाजी महाराजांवर प्रेम आहे म्हणून लोक बैठकीच्या माध्यमातून अजून वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतात. तुम्ही त्या शिवप्रेमींचा अशा चुकीच्या पद्धतीने खोटा इतिहास सांगून तुम्ही इतिहास खोट्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करताय. हे का सहन करायचं आम्ही, का सहन केलं पाहिजे, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. म्हणून या माध्यमातून एवढं सांगतो महाराष्ट्राला, ज्यांच्याकडे कुणाकडे बैठकीमध्ये जाण्याचा किंवा तुमचा जो काही इतिहास असेल किंवा तुमच्या ज्या काही पद्धती असेल, विचारा तुमच्या लोकांना आणि सांगा महाराष्ट्राला की शिवरायांची आणि रामदासांची भेट कुठं झाली, कधी झाली आणि त्याची तारीख काय. काही पुरावा नाही, इतिहासात सुद्धा नाही, कारण त्यांची भेट झाल्याचे कुठेही उल्लेख नाही. फक्त फोटोतून दाखवलं जातंय. हा खोटारडेपणा आहे, लक्षात घ्या. आणि हा सहन केला जाणार नाही. आणि सहन कोण करत असेल तो चुकीचा इतिहास मान्य करतोय हे लक्षात ठेवा. कारण तोडून मोडून इतिहास मांडून काही लोकांनी जाणीवपूर्वक तो सोयीनं मांडण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तिथं आमच्या इतिहासाचा घात होतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, इतिहास घडवलाय मावळ्यांनी, लिहिलेला नाही. लिहिलाय मनुवादी कावळ्यांनी, म्हणून इतिहास सोयीचा लिहिलाय आणि इतिहासाचं भांडवल करून आमच्यातच आमचे विरोधात जात आहेत, आम्हालाच आमच्या विरोधात त्या ठिकाणी भडकवलं जात आहे, पेटवलं जात आहे. कारण खरा इतिहास कळू दिला जात नाही. अरे 18 पगड जातीच्या मावळ्यांनी, 12 बलुतेदारातल्या मावळ्यांनी छत्रपतींचा मावळा म्हणून मराठा बहुजन समाजाचं स्वराज्य निर्माण करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलं. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक म्हणतात. ती ओळख पुसण्याचं काम खोटा इतिहास सांगून आणि अचानक शिवरायांच्या इतिहासाचं रामदासीकरण करून चुकीच्या पद्धतीनं मांडला जातोय, हे आम्हाला कदापिही मान्य नाही. आणि तुम्हीही खोट्या इतिहासाचं समर्थन करू नका, अन्यथा पुरावे द्या, नाहीतर उद्या तुम्हाला भविष्यात लवकरच कोर्टात सुद्धा खेचल्याशिवाय राहणार नाही. कारण शिवाजी महाराजांचा आणि रामदासांचा काही संबंध नाही, गुरु असल्याचा कुठलाही पुरावा नाही. आणि जर खोटा इतिहास तुम्ही सांगणार असाल तर आम्ही आता तुमच्या कायदेशीर मुसक्या आवळल्याशिवाय किंवा तुम्हाला कायदेशीर झटका दिल्याशिवाय किंवा तुम्हाला खोटा इतिहास सांगतात म्हणून उघडं पाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींचा आक्रोश, संताप लक्षात घ्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.